केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद N C T E नियमन दोन हजार पंचवीसला मान्यता दिली असून नव्या नियमानुसार शिक्षणात मोठे बदल होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. काय असतील हे बदल, कोणाला होणार फायदा, जाणून घेऊ. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या विशेष व्हिडिओमध्ये. केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अर्थात N C T E नियमन दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. त्यासंबंधित मसुदाही राज्यांना आणि विद्यापीठांना पाठवलेला आहे. या नियमांचा विचार केल्यास तब्बल अकरा वर्षानंतर शाळेमध्ये शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात महत्त्वाचे बदल होणार आहे. पदव्युत्तर पदवीनंतर एक वर्ष डी एड, पदवीनंतर दोन वर्ष बी एड, बारावीनंतर चार वर्षे बी एड अन एम एड पदवी अभ्यासक्रमांना मान्यता या नियमाअंतर्गत मिळालेली आहे. त्यामुळे आता बारावीनंतरच शिक्षक बनता येणार आहे. नव्या नियमानुसार B.Ed अभ्यासक्रम अधिक व्यापक केला गेला आहे. क्रेडिट फ्रेमवर्क अंतर्गत ए आय व्यवसाय अभ्यास तसेच आधुनिक तंत्रज्ञान जोडले गेले आहे. सातशे पन्नास महाविद्यालयांमध्ये आधी दोन वर्षांचा B.Ed होता, आता हा अभ्यासक्रम विस्तारला गेला आहे. चार वर्षात नियमन पूर्ण न करणाऱ्या महाविद्यालयांवरील कोर्स बंद करण्यात येतील. B.Ed अभ्यासक्रमात चार नवीन शाखा जोडल्या जात आहेत, ज्यामध्ये शारीरिक शिक्षण, कला शिक्षण, योग शिक्षण, संस्कृत शिक्षण या विषयांचा समावेश विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. बारावीनंतर शिक्षक म्हणून करिअर करू इच्छिणारे विद्यार्थी थेट चार वर्षांच्या B.Ed अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. शिक्षणाच्या क्षेत्रात प्रवेश करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे एक उत्तम पाऊल आहे. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या विद्यापीठाशी संपर्क साधा आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर इब्लिस या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.